बिझनेस माइंड आहे भाई, बिझनेस माइंड एकदम प्रॉपर बिझनेस. पण D Mart सगळ्यात जास्त व्हरायटी पाहिली तर बॉटलच्या व्हरायटी हो. इथं नुसतं गल्ली बोळा आहे, जसं काय एखादं गाव फिरत आहे आपण, गल्ली बोळा एखादा बाजार, सेम तसंच आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे डी मार्टला. खूप दिवसानंतर आपण हा blog टाकतोय. तर आपण मागं बघू शकता, माझ्या मागं D Mart आहे. तर आपण आलेलो आहे डी मार्टला. तर फायनली आपण आता शॉपिंगचा डेली व्लॉगमध्ये हा एक व्हिडिओ ॲड करणार आहे आणि आपण आता Shopping करणार आहे. आपण आलेलो आहे डी मार्टला, तर मध्ये आपण Shopping वगैरे करू. फर्स्ट इथं बॅग वगैरे ठेवायच्या असतात, आपण पाहू शकता या इथं बॅग वगैरे ठेवायच्या. मग इथून एंट्रेन्स गेट आहे आणि त्या साईडनी एक्झिट गेट आहे. तर आपण पहिले आता एंट्रेन्स करू. एंट्रेन्स गेट आहे, इथं सिक्युरिटी गार्ड आहे, इथं ट्रॉली आहे, इथं बकेट आहे. आपण इथून एंट्री केलेली. तर मध्ये आपण पाहू शकता प्रत्येक ठिकाणी आता पार्ले बिस्किटवर फिफ्टी टक्के ऑफ आहे सगळ्या ठिकाणी. आपला ब्रदर आहे, खास सोबत आलेलो आहे आपण आज Shopping करणार. आपण फक्त व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहे खास. मध्ये बदाम आहे, किशमिश आहे, ब्लॅक पाहिजे, ब्लॅक नाही. हे खजूर घ्यायची होती ना,
हे किती घ्यायचे? एकच का?
एकच घे सध्या, हे बॉक्सच घे. वन थर्टी भेटले, ब्लॅक किसमिस भेटलेले. पुढे वाटतं. हो ताई कुठे आहे ते? कुठे आहे? पुढे का? हे या साईडला सगळे साखर, तांदूळ, जे सुट्टे पदार्थ म्हणजे कडधान्य वगैरे सगळे इकडे, मसाले. भर भरपूर मोठा असा मॉल आहे. सगळे वेगवेगळे सेक्शन केलेले आहे. तुम्ही पाहू शकता या इथं तांदळाचे प्रकार आहे, राईस आहे सगळे.
मॉलमध्ये सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत. ग्राहकांसाठी निवेदन, स्टॉलच्या परिसरात काही खाण्यास अथवा पिण्यास सक्त मनाई आहे. धन्यवाद.
आपण खूप फिरतोय, थोडीच Shopping केलेली आहे सध्या.
ग्राहकांसाठी सूचना, कृपया आपल्या ट्रॉली कुठे नेऊ आपल्या सोबतच राहू द्या.
आपण जाऊ पुढं, पाहू अजून वेगवेगळे सेक्शन करू, मग त्याच्यानंतर भेटू आपण पुढं.
कृपया आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या.
अजून सेक्शन पण खूप मोठं आहे.
आपली ट्रॉली.
शूज आहे, चप्पल आहे, स्लीपर्स पण आहे, पाहू शकता. स्लीपर्स पण आहे, स्लीपर पण चांगली क्वालिटी आहे. मित्रांनो आपल्याला चपला भेटल्या, चपला भारी आहे, क्वालिटी पण चांगली आहे. तर आपण एक पेर घेतलेला आहे रेग्युलर यूजसाठी, तर आपण वापरायला घेतलेले आहे.
मित्रांनो, लेडीजचं सेक्शन आहे, लेडीजची शूज वगैरे. लेडीजमध्ये शूज हे भारी म चांगली क्वालिटी दिसली, मस्त शूज आहे. लहान मुलांचे पण आहे. इकडे लहान मुलांचे कपडे कपडे वगैरे, इथं कपडे वगैरे इथं चेंज करून तुम्ही पाहू शकता. इथं चेंजिंग रूम आहे. शर्ट वगैरे नाईन्टी नाईनला हे पाहू शकता. इकडे शॉर्ट्स आहे, शॉर्ट्स पण चांगले. इकडे आहे अजून, इकडे शर्ट आहे वाटतं.
मध्ये सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत. ग्राहकांसाठी निवेदन, स्टोअरच्या परिसरात काहीही खाण्यास अथवा पिण्यास सक्त मनाई आहे.
इकडे जीन्स
धन्यवाद.
काय कपडेमध्ये नाही बाई, कपडे नाही घ्यायचे आपल्याला.
ग्राहकांसाठी सूचना, कृपया आपली ट्रॉली कुठेही न सोडता आपल्यासोबतच राहू द्या. कृपया आपल्या लंगड्या वस्तूंची काळजी घ्या.
बेल्ट वगैरे पण आहे.
आपली ट्रॉली कुठेही न सोडता आपल्यासोबतच राहू द्या.
इकडे फ्रीज,
धन्यवाद.
इकडे भाऊ हे गालीचे पाय, हे म्हणत होतो तुम्ही. इकडे हे पाय का मऊ आहे पाय गालीच्या भारी ना. ते परत आहे तिकडं.
कर्टन नाही लागत आहे ना.
हे आपल्याला काय माहित नाही, सगळे हाच बघत <laughs> आपण फक्त आलेलो व्हिडिओ करायला. ते भांडे वगैरे सेक्शन आहे, भांडे. ए तुला बॉटल वगैरे घ्यायची का? तिकडे बॉटल वगैरे चांगले
आहे दोन्ही माझ्याकडे. कुठे बॉटल तरी चल बरं.
तिकडे आहे ना पलीकडं. या बाई इथं समोर पण आहे. नाही नाही या नाही, पलीकडे चल. इकडे भांड्याचं सेक्शन इकडं पण. ए, चल पलीकडं, इकडं ये. इकडं पडदे वगैरे आहे. खालचे पाय पुसणे म्हणतो आपण त्यांना, ते पण आहे. टॉवेल वगैरे. हे बघ इकडं it it इट
असं असं बॉटल नाही रे. हो या.
हे इकडं बॉटल आहे पाय.
एवढंच आहे.
अजून होतं रे, अजून कुठे आहे?
या इथे बॉटल.
हा इकडे आहे. बॉट बॉटल खूप मस्त आहे इकडं. बॉटल एकोणावीस एकवीस, चांगली क्वालिटी आहे. उन्हाळ्यात फ्रीजरमध्ये ठेवायला पण चांगलं आहे. इकडं ऑफिस आहे तिथे. अरे हे भारी आहे ना मग. इकडे इकडे बाय, हे चांगले ना हे. ही बाय
नाही नाही, माझ्याकडे आहे अशी ऑलरेडी.
आहे का?
हे बघ, माझ्याकडे कोणती बॉटल तू दाखवू का?
सेम बॉटल बघू, बॉटल कोणती याच्याकडं.
हे बघ, सेम या कलरमध्ये, या टाईपमध्ये.
सेम आहे का? अरे त्या दिवशी आपल्याला पण हीच बॉटल आवडली होती. त्या दिवशी मी पण हीच बॉटल काढली होती साईडला.
हे बघ या टाईप नाही, इथे दुसरं
नाही हे नाही, मी त्या दिवशी सेम सेम ती बॉटल काढली सेम. हे बॉटल नाही, खाली पण चांगली आहे.
अशा टाईप मध्ये येतं कलर आहे बरं
कलर का?
नीट.
नाही, मी कलर त्या दिवशी ब्लॅक टाईपच काढला होता, भारी होती ती.
हा सेम बॉटल सेम सेम
सेम ही अशी बॉटल नाही, मला तशी आवडली ती. कलर तिच्यात ब्लॅक टाईप होता, या अशा टाईपमध्ये कलर होता सेम.
सेमीच्यावर लिहिलेलं आहे पण माझ्या याच्यावर याची बॉटल माझ्या.
चल आता बॉटल तर नाही घ्यायची आपल्याला.
नाही नाही थांब थांब थांब, तसं नाही, तसं नाही आहे.
बॉटल लय घरी घरी बॉटल. आता आपण दुसरं याला घ्यायची असं तांब्याची. तांब्यामध्ये
निक्षू.
हे टिफिन वगैरे, टिफिन वगैरे पाहिजे का तुला? टिफिन पण आहे.
टिफिन I don't.
हे बाई बॉटल पाय कशी, हे बाय छोटी बाय किती भारी. हे बाय ये वरचं खराब होऊन जाईल त्याचा.
अरे ते खराब होते, काहीच कामाचं नाही. हा
तांब्याची नाही यार, तांब्याची पाहिजे, तांब्याची नाही. पर्स वगैरे, बॅग वगैरे, हे ट्रॅकिंगसाठी बॅग वगैरे भारी. इकडं बिलिंग सेक्शन आहे, पण अजून आपल्याला बिलिंग करायला नाही जायचं. अजून आपली Shopping बाकी आहे, आपण अजून पुढे जाऊ, Shopping वगैरे करू. हे बाय इथं पण बॉटल आहे तुला. हे बाय याला बॉटल ती आवडली होती, पण तिचा रबर निघता म्हणून त्यांनी काही घेतली नाही. हे बाय इथं खाली पण आहे. हे बाय खाली पण आहे. चांगली बॉटलच्या लयच क्वालिटी आहे. बॉटल बॉटल आहे भरभरूनच ठेवलेले इथं. मोकार क्वालिटी ठेवलेली आहे, मोकार व्हरायटी.
आवडली नाही पण
आवडली नाही याला, आवडली नाही. हे तिकडं दिसते ता नाही नाही त्याची त्याची सेम आहे. हे बा इकडं बॉटल, इकडं बॉटल, तिकडं बॉटल, या बा बॉटलच बॉटल. इथून तिथून अर्ध निम्म सेक्शन तर बॉटलनीच भरलेलं आहे.
मग मग
मग तुला मग पाहिजे का? छोटा मग पाहतोय का कॉफी प्यायला?
माझ्याकडे आहे रे, पण मग काय माझ्याकडे हे बाय
कॉफी बनवतो का तू? कॉफी बनवतो का तू?
सेम सेम माझ्याकडे मग घेतलेलं आहे मी, same to same, exact same.
जॉय नाही, भांड्याचे सेट आहे इकडं
माझा हाच आहे, हाच मग आहे.
जॉयचा. पण D Mart मध्ये सगळ्यात जास्त व्हरायटी पाहिली तर बॉटलच्या व्हरायटी हो. बॉटलच्या, अरे बॉटलच्या मोकर व्हरायटी कोणती काय, इथून तिथून बॉटलच बॉटल दिसते. चला आता आपल्याला काही दुसरं घ्यायचंय ना, नेक्स्ट सेक्शन. ते पण भरपूर व्हरायटी, टॉप वगैरे. मी काय लेडीजच्या सेक्शनला गेलो नाही, कारण ऑलरेडी तिथे खूप लेडीज होते म्हणून आपण काही गेलो नाही. आपण दुसरं सेक्शन बघू, बाथरूमचे सेक्शन.
बाथरूमचं सेक्शन सगळे सगळे इकडे लहान पोरांचे विस्पर वगैरे.
काय आपल्याला हे बघी पाहिजे होतं ना
एअर पॉकेट आहे का घरी?
एअर पॉकेट don't know. ती नंतर करू ते खरेदी.
लहान पोरांचे बेबी कॉस्मेटिक, तेल वगैरे, तेलांची डबी, हे तेलांची रेट इथं. तेल पण फिरून फिरून सगळे इकडंच आलो वापस रिटर्न.
गुळाची भेंडी.
गुळाची भेली त्याला विचारू या बाई, याला विचारून बघ, याला विचार ते गुळाचं मोठे आहे म्हणा भेली. भाऊ ती गुळाची भेली कुठे आहे का आपल्याकडं? ए तिकडे भाऊ, तिकडे म्हणते भाऊ.
हा बघ
तर तिथं आहे, फायनली भेटली. तिथं आहे, तिथं आहे. चाललंय आपण ते घ्यायला. हे सगळे डाळी वगैरे. हे काउंटर आहे, काउंटरला मोजून द्या. फायनली भेटली. आता कोणता घ्यायचा आहे याच्यात, कोणता घ्यायचा आता? हे काय प्रीमियम केशर गुळ, शुगरचे पाकिट, हे पॅकिंग. जिओ मॉलवानी इथं पण शुगर फ्री आहे काय? <laughs>
घरी
जिओ जिओ मॉलला खरेदीवर शुगर फ्री भेटते.
हे म्हणतील घरी जा.
<laughs> ते घरी आगलून देते ना आपल्याला. लय झाली खरेदी, चला. अरे अजून तिकडे नाही पाहायचं काही कॉस्मेटिक वगैरे मध्ये
वेर वेर चल चल चल.
पलीकडे असं ना. चला आपण डायरेक्ट इकडे घुसलो, तिकडून आलो डायरेक्ट इकडे एंडला घुसलो. इकडे मसाले वगैरे काही काहीच नव्हतं का? हे ड्रायफ्रूट झालं, हे मॅगी मॅगी एक इट आहे पाय सॉस वगैरे, मॅगी. ए गिफ्टचे करे हा गेटचे कोणते?
तू गिफ्ट तिथे दुसरं प्रोडक्ट कुठे आहे? गुलाबजामुन नाही नाही
हे काय वरती आहे ना गेटचे. खीर आहे आपलं, अजून काय बासुंदी,
आपण काय घेतलं होतं? बासुंदी नव्हतं घेतलं आपण. काय घेतलं होतं ते?
ते कलाकंद होतं, कलाकंद, कलाकंद
कलाकार नाही वाटत.
नाही, कलाकंद नाही दिसत आहे. कलाकंद जिओ मॉलमध्ये इडं व्हरायटी कमी आहे रे याच्या बाकी मटेरियलच्या. जिओ मॉलमध्ये भरपूर व्हरायटी, जिओ मॉलमध्ये भरपूर व्हरायटी, इथं व्हरायटी कमी आहे. इथं जास्त करून इथं गुलाबजामुन हेच दिसते. इथं गिफ्टचे प्रकार जास्त आहे आपले ते जिओ मॉलला. आपण जिओ मॉलचा पण ब्लॉग व्हिडिओ नक्की टाकू, तिथला पण शॉपिंगचा व्हिडिओ टाकू. आता हा Shopping बघा सध्या भेटतंय का? अरे व्हरायटी कमी इथं आहे. मसाले बघ, मसाले, मसाला घ्यायचा कोणता? चटणी वगैरे, तुल चटणी वगैरे.
नाही
वापस फिरून त्याच सेक्शनला आलो. इथं नुसतं गल्ली बोळा आहे, जसं काय एखादं गाव फिरतोय आपण, गल्ली बोळा एखादा बाजार, सेम तसंच आहे. जिओ मॉलला फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर आहे, तसं इथं गल्ली बोळायची, इकडं गल्ली तिकडं गल्ली, इकडं गल्लीचे तिकडे गल्ली, नुसते कुठं फिरा. मीठ आहे ना,
निव्या निव्या
निव्या नाही, निव्या त्या दिवशी बघितलं मी, निव्याचे नाही, निव्या लागत, निव्या नाही. सनस्क्रीन फक्त जॉईच्या सनस्क्रीन आहे, दुसरे नाही, दुसरे व्हरायटी कमीच आहे. इथं नुसतं कोलगेट वगैरे सेक्शन, कुठे असा कोणता वेगवेगळे सेक्शन आहे ते वापस हिंडून फिरून तिथं येऊ राहिलो आम्ही. कुठं गेलं तरी कळत नाही.
नाही रे, हे वेगळं आहे ना. अरे वेगळं आहे.
इथं कोलगेट सेक्शन आहे ना, हे वेगळं सेक्शन आहे. आता आलोय आपण बरोबर, पण हे इथं स्प्रे वगैरे,
ए डिओ आहे माझा माझा डिओ
बॉडी स्प्रे, सेंट, डिओ संपला.
माझा डिओ संपलाय यार.
कमी रे इथं, क्वांटिटी कमी यार, है ना,
हे बघ, व्हॉइस स्टोनचा वापरून झाला, पाव वापरून झाला, पाव मास्टर पण झाला, ऍक्स पण झाला.
क्वांटिटी कमी. जिओ मॉलला भरपूर क्वांटिटी, जिओ मॉलला भरपूर क्वांटिटी, इथं कमी क्वांटिटी कमी इथं. तेच तेच buy one get one Wild Stone, माग अगरबत्ती वगैरे.
विचारून पाय ना भैया ते.
कापूर, कापूर नेलंय, हा कापूर नेलंय मम्मीना, आम्ही आलो होतो मागच्या टायमिंगला, ते अनबॉक्सिंग झाली, unboxing. <laughs> Check check unboxing. हातावर मारून बघ ना थोडा, वास येतो का. <laughs> लेडीजचे पण आहे इथं, लेडीजचे पण आहे. नेवी माग अगरबत्ती, हे देवाचे तेल वगैरे, तिकडच्या साईडला कापूर वगैरे, अगरबत्ती. अगरबत्तीची क्वांटिटी पण जिओ मॉलला मस्त आहे, बाय वन गेट वन आहे. आणि
मी हा घेतोय पण
कोणता घेतला तू?
White stone काय
Wild stone. <laughs> आपण नाही भाऊ, आपण जास्त नाही लावत, आपण अत्तर लावतो, ते पण बाबाच्या पालखीत जे वापरते ते अत्तर आपण लावतो बास, ते आपल्याला बरोबर गुरुवारी भेटून जाते. हे यांचं काम आहे. <laughs> हाय आहे इथं पण, इथं पण हे जिओ मॉलवानी यांनी पण सेंड केलाय तो बाय वन गेट वन. ह्याच ह्याच अगरबत्ती राहते जिओ मॉलला पण. आहे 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 इथं पण आहे, फायनली आहे buy one get one. Jio मॉलवानी copy आहे, सेम सेम कॉपी जिओ मॉलवानी बाय वन गेट वन. याच अगरबत्ती, याच दुसऱ्या नाही, याची ही ही अगरबत्ती बेस्ट आहे. या ज्या अगरबत्ती आहे ना, हे बेस्ट आहे. हिच्यात सगळे फ्लेवर, सगळे वास आहे.
झालं का तुझं सेंट घेऊन? चला पुढचं सेक्शन करू ना, का वापस फिरून इथं जायचं? पाहतोय का अजून? हे कोणतं आहे?
पार्का वेनू.
आपण आपण अत्तर अत्तरवाले माणसं.
चलो.
सेक्शन आहे रे. टॉफी वगैरे आहे, चॉकलेट वगैरे.
चॉकलेट बॉय
चॉकलेट आहे, चॉकलेट बाय.
किसमिस घ्यायचंय का?
जुनी आठवण, जुनी आठवण. <laughs> नक
घ्यायचंय का? अरे घ्यायचंय असलं घे. घ्यायचंय का?
छोटं पॅक पण आहे त्याच्यात. हे वेगळे आहे पण नाही, हे वेगळे, हे जुने, हे जुन्यामध्ये हे भारी आहे, जुनी आठवण घेतलं लगेच.
ते जुने हे करे हे घे. हे घे.
अजून काही? इकडे लहान पोरांचं स्टडीचं सेक्शन, पेन्सिल, पेन, इरेझर, लहान पोरांसाठी खास.
लहान पोरांचं सेक्शन
सेल वगैरे घ्यायचं का तुला? इलेक्ट्रॉनिक सेक्शन पाय किती मोठे, लाईटच आहे नुसतं, लाईट लाईटच आहे,
आहे. आहे आहे.
लाईट लाईट लाईफमध्ये लाईटच लावा. <laughs> लय भारी असला. काय आता आलो आपण वापस फिरून आलो. आता चावमेव चावमेव सेक्शन.
आता इथं काय घ्यायचंय का? माझं घ्यायचंय.
माझा घ्यायचं का स्लाईस घ्यायची?
Which one do you?
Sprite आहे, कोको कोला आहे, हे तर कोणी पिणारच नाही जास्त. घे ना मग याच्यात घेऊ का मग? हे हेच घेतो. एक्सपायरी चेक करायची का? आहे का एक्सपायरी? आहे काय दिसते? लय बारीक टाकली.
आठवा महिना भरणार.
हाय हाय हाय, चालू आहे. चलो चावमेव.
त्यामुळे मग काही नाही इथं.
<laughs> हे ए इकडं आहे ना रिअल ज्यूस पण आहे इथं. रिअलला काय बाय वन गेट वन? कोणत्या याला बाय वन गेट वन आहे?
होय, हे परवडेबल आहे.
मग मी तेच म्हणतोय ना, जि जिओ मॉलला तो आपल्याला एकशे एक नाही नाही नाईन्टी नाईन का एकशे दहा काय असं आहे ना जिओ मॉलला.
सेव्हन्टीला पडतंय ते. नाईन्टी थ्री नाईन सेव्हन्टीला आहे, परवडतंय.
इकडं ऑफिस कोणतं पण हे मिक्सवाला मम्मी नाही रे, हे मसाला राहतो ना याच्यात. घे मग एक घ्यायचं का?
मसाला नाही पाहिजे, विदाऊट मसाला.
अ पण ते सगळे नाही ना. हे बाई, याला ट्वेंटी टक्के ऑफ आहे.
हे मिक्स फ्रूट आहे ना, विटॅमिन सी.
पण मग ट्वेंटी टक्के ऑफ आहे यांना, ट्वेंटी टक्के ऑफ आहे. हे ठीक आहे ना, हे याला बाय वन गेट वन आहे.
नाही नाही, नो. डीमार्ट प्राइस ninety five सेमच आहे.
हे बाय नाही मिक्स लाईट येईल
ऑफ आहे ते फोर्टी, सेमच आहे ते.
फोर्टी टक्के म्हणजे एकशे तीस, सेम सेम सारखंच पडतंय. नको मसाला नको, ते चांगलं नाही. झालं सेक्शन संपले. काय चहा पावडर, स्वीट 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 काजू कतली तिथं तुला.
तुला काजू कतली लागत, काजू कतली. बॅग भरली, जास्त Shopping नव्हती, बॅग तर भरली. स्वीट स्वीट काजू कतली, काजू कतली घेतली, काजू कतली. चलो अभी बिस्किट वगैरे, बिस्किट नेक्स्ट टाइम.
नाही बिस्किट नाही, नेक्स्ट टाइम.
चलो. पण नार नारळ तर डायरेक्ट फोडायला सोलूनच ठेवले यांनी.
नाही पडलेलं.
अबे वाईचं कामच नाही, डायरेक्ट फोडा. हे फ्लेवर ज्यूसचे कॅडबरी किंडर जॉय घ्यायचं तुला? किंडर जॉय, किंडर जॉय घ्यायचं, किंडर जॉय. परी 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 आल्यावर परी आयो परी.
मामू
कॅडबरी रे करे कॅडबरी.
माझा हात दुखला.
हात दुखला त्याचा बॅग धरून धरून. मी तर नुसता व्हिडिओ, मी व्हिडिओज काढतोय, त्याला बॅग धरायला लावून द्यायले. बॅग नाही म्हणता येणार, बकेट म्हणता येईल. नेमकी व्हिडिओ माझी एक त्याची सगळ्या व्हिडिओमध्ये तोच आहे, मी तर नाही आहे. पण जाऊ दे, मी मध्ये मध्ये भेटतोय तुम्हाला.
हो, इथं पण बॉटल आहे.
ई अरे मी म्हटलो ना, या बाय बॉटल बॉटलीचं सेक्शन इथून तिथून एक साईड बॉटल लावेल आहे. पूर्ण हे सेक्शन म्हटलं तर बॉटलचंच म्हणता येईल, स्टार्टिंगचं मिडलचं. बॉटलीची व्हरायटी फुल दाबून आहे. इथं बिलिंग सेक्शन, बिलिंग वगैरे रांगेत भाई, रांगेत.
हे बघ, ती पितळाची वर.
कोणती पितळाची? पितळ नाही ते फायबर असेल ते इकडे.
पिशवी राहते टांगली.
हे पितळाची म्हणतोय, पितळ आहे का? चिकरू हे वाटतं तर आहे पितळ, पण मधून पाहू. हे इकडे आता मला खोलता येईल ना ती, मधून खोलून बघ ना, मधून पितळाची का असली तर चांगली आहे ती. नाही ना, मग तेच वाटलं प्रॉपर पितळाची पाहिजे आपल्याला. दोन घ्यायचे ते, एक तुला एक मला. नाही बाई नाही, प्रॉपर पितळ नीट आहे. कोणती? ए ही बघ, ही वाटते मला. ए ही बघ, ही बघ, ही वाटते पितळ.
मिल्टन मध्ये भेटते रे, मिल्टन थोडे.
ओपन कर. आहे हाय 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 हाय, हिच्यात हिच्यात हाय मध्ये आहे वाटतं.
नाही, चेपटी
फायनली इथं भेटली, पण हिच्यात आहे का? एकच दिसते, तिचं स्टिकर काय एकच. फायनली भेटली पण एकच आहे. तिथे पण स्टिकर गायब आहे. हम्म. नाही यार, नाही,
पितळाची बाटली कुठे भेटली?
इथं होती ती पण डॅमेज होती.
डॅमेज आहे.
हम्म एकच आहे, आम्ही तेच पाहत होतो.
मी ती पितळाचं बघत होतो, ही पितळाची नाही वाटत.
नाही नाही पितळच नाही, तीच होती ती भेटणार ना, नाही भेटली.
बॅगीच आहे खाली आहे. ही कोणती आहे? तशीच वाटत ती नाही भेटली. ती एक होती ती पण डॅमेज.
खाली नाही यार.
खाली पण नाही.
चला.
विचारून पाहिजे त्याला मुलाला.
नाही नाही
चलो रांगेत लागा. बिलिंग बिलिंग करायला, बिलिंग इथं बिलिंग काउंटर रांगेत. त्यांनी पाहि ना बरोबर मस्तपैकी बिलिंग काउंटर जवळच, म्हणजे पोरं बिरं घेऊन आलं लगेच कॅडबरी वगैरे ठॉय.
मार्केटिंग स्टार्ट
मार्केटिंग इथंच किंडर वगैरे मार्केटिंग, म्हणजे समोर लक्ष गेलंच पाहिजे आणि घेतलंच पाहिजे. बिझनेस माइंड आहे भाई, बिझनेस माइंड एकदम प्रॉपर बिझनेस माइंड, म्हणजे लहान पोरांनी घेतलंच पाहिजे. Proper business mind.
एकच लावूया इथं गर्दी.
काही प्यायचं सामान आहे आणि माझी एक फक्त तेवढी चप्पल आहे, बाकी जास्त काही नाही. काजू बदाम किशमिश घ्यायले फक्त, बाकीचं डेटॉल वगैरे सेक्शन. ही रांग तर भरपूर मोठी आहे, इथं काउंटर आहे, रांगच रांग आहे. नवीन नवीन आहे, गर्दी आहे भरपूर, अजून भरपूर आहे. नवीन नवीन गर्दी, नंतर काही नाही, नंतर स्लॅक. आता जिओ मॉलचं पण तसंच होतं, नवीन नवीन झाली भरपूर गर्दी होती. आणि यांचं खास म्हणजे एक पॉईंट आहे तो मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, बाहेर गेल्यावर सांगतो मी एक पॉईंट. तो तो त्यांनी कव्हर केला तर खूपच चांगलं होईल, नाही तर मग ही पब्लिक जास्त टाईम नाही राहणार. खास मुद्दा आपण आणि आता बिलिंग वगैरे करू, मग बाहेर भेटू, मग मी तुम्हाला तो पॉईंट सांगतो. बाई ट्रॉली घेऊन जाऊ लागेल होईल, कारण ती बकेट बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून ट्रॉली ट्रॉली घेऊन आलो मी आता. ट्रॉली जातायचं मग ती बाहेर घेऊन जायची. आली ट्रॉली, बिलिंग हे काय मोजून मोजून काउंटिंग करून प्रॉपर पूर्ण काउंटिंग करूनच मग बाहेर जाणार. हां, पेमेंट पण तोच करणार आहे, आपला काही सीन नाही. कर झालं काय झालं?
पाहिजे आलं नेटवर्क आलं होतं बरोबर.
हा फाय जी नेटवर्क, फाय जीचा फायदा, लगेच फास्टमध्ये काम झालं.
हा नेटवर्क बरोबर आलं, नेटवर्क आलं ना झालं.
<laughs> इडं चेकिंग, इडं बिल दे ते कुठे तिच्यात, हिच्यातच बिल आहे.
हे काय इथं लिहिलं
बिलवर शिक्का घे बिल.
thank you.
काय रे, काय गिफ्ट भेटलं ते?
Face wash आहे, फेस वॉश
आयो कोण वापरत? तू वापरतो का?
तू वापर फेस वॉश, तुझ्यासाठी दिलं ते, तुझ्यासाठी दिलं ते.
नाही, मी नाही वापरत, मी नाही वापरत, मी नाही वापरत. घ्या आपली बॅग घे. अठ्ठावीस नंबर टॉप आहे काय, ट्वेंटी एट अठ्ठावीस.
ट्वेंटी एट
हे इकडेच बरं, हे इथून बॅग आपण जाताना ठेवली ती. ही आहे एक्झिट गेट, मी तुम्हाला म्हटलं तसं एंट्री गेट. आता हे बॅगेत भरायचं, इथून बॅग घ्यायची. दर का बरं नको करू जड जड काय नाही सगळे, अरे सारखे आहे सगळे, काही जड नाहीच आहे आज.
काका भुगव साधूचं बुज भुगव
ती फक्त तंस माझाची बॉटल एक साईड टाक पण बस, बाकीचं कुठं काय आहे?
bottle
काही नाही जास्त, थोडं थोडं. चप्पल
face wash, free face wash,
free face wash कोण लावणार आता काय माहिती, हात धुवायला फेस वॉश, हात धुवायला.
हात धुवायला.
चला लय ऊन झालं आता, गाडी फुल तापेल असन. हा मी तुम्हाला पॉईंट म्हटलं होतं ते पॉईंट मी तुम्हाला सांगतो, पाच मिनटं फक्त थोडं जातो तिकडं, मग तुम्हाला पॉईंट सांगतो. पॉईंट म्हटलं होतं ते म्हणजे की इथं गार्डन ना ना सावली ना काही आहे, सावलीची थोडीफार व्यवस्था केली पाहिजे यांनी. माझा अंदाज तिथं तिथं काम चालू आहे ते खास त्याच्यासाठी पण असू शकतं, पण काय माहिती, पण केली पाहिजे. कारण आता हे उन्हाच, आता उन्हाळा आहे तर गाड्यांना लय प्रॉब्लेम होणार आहे. या अशा उन्हात गाड्या म्हटल्या तर काही पण इन्सिडन्स होऊ शकते, त्याच्यामुळं गाड्यांना सावलीसाठी व्यवस्था केली पाहिजे. आणि मेन मुद्दा इथं इथं म्हटलं म्हणजे D Martला फक्त कपड्याचं सेक्शन, शूजचं सेक्शन हे एकदम बेस्ट आहे. बाकीचं इतर म्हटलं तर तुम्ही जिओ मॉलला पहा, जिओ मॉलला भरपूर व्हरायटी भेटतील आणि रेट पण सारखेच आहे, असं नाही की रेट कमी जास्त आहे, दोन्हीकडे पण रेट पण सारखेच आहे. तर नक्की तुम्ही जिओ मॉलला पण बघा, इकडं पण बघा. इकडं म्हटलं तर कपड्याचं सेक्शन एकदम बेस्ट आहे, कपडे शूज आहे एकदम बेस्ट आहे. आणि गाडीचं फक्त गाडी म्हटल्याप्रमाणे गाडीला सावलीचे काहीतरी झालं म्हणजे एकदम बेस्ट. तिथं तिथं काम चालू आहे त्या साईडला पलीकडं, तिथं होऊ शकतं अंदाजे, पण मग झाले पाहिजे. तापेल आहे <laughs> आता फुल तापेल शीट उन्हामुळं. तर मित्रांनो हा आपला blog आपण इथंच एंड करतो. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू पुढच्या ब्लॉगला.